ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आमचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी हे 24 तारखेला सोलापूर शहरामध्ये येत आहेत. ते सिंहगड ह्या ठिकाणी चॉपरने येत आहेत. 3:45ला त्यांचं त्या ठिकाणी चॉपर येणार आहे. आणि 15 मिनिटात मरीआई चौकामध्ये जे नवीन आपलं मैदान झालेलं आहे, त्या मैदानामध्ये आमची ही मोठी सभा आहे. आणि सोलापूरनं व शहरातनं व जिल्ह्यातनं जास्तीत जास्त काँग्रेसच्या लोकांना मी यावं असं या ठिकाणी आवाहन करतो. त्याचबरोबर नाना पटोले देखील येणार आहेत आणि भव्य आणि मोठे असे एक राष्ट्रीय आमचे नेते असताना आम्हाला सगळ्याला आनंद आहे की आमदार प्रणिती शिंदे यांच्या सभेसाठी राहुलजी गांधी येत आहेत. आमदार प्रणिती शिंदे हे अनेक वर्ष झालं, 15 वर्ष आमदार होते आणि आता खासदार केलं ते उभारल्यामुळं स्वतः राहुलजी गांधी आमचे ह्या ठिकाणी त्यांच्या प्रचारात आहे. आम्हाला सगळ्याला आनंद आहे. मी आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी या सभेला महाविकास आघाडीचे सर्व घटक येतील आणि ते सभा मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये होईल.